आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मी उल मी बॉम्बे सेंटर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी मुंबई सेंट्रल मध्यवर्ती बसस्थानक आहे आणि या ठिकाणी अ, राज्य परिवहन सेवेचे सेवानिवृत्त कर्मचारी माझ्यासमोर आहेत. या ठिकाणी वायफळकर साहेब आहेत. ते आज सेवानिवृत्त या कार्य अ, जे सेवानिवृत्त लोक झालेले आहेत, या सेवानिवृत्ताचं पेन्शनचं काम असो, त्यांचे कुठल्या अडीअडचणी असो किंवा कुठल्याही अ, कर्मचाऱ्याच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यामध्ये ते महाराष्ट्रभर फिरत असतात. तर माझ्यासमोर ते आता इथे या ठिकाणी आलेले आहेत. तर अ, वायफळकर साहेब, प्रवासी संचारमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही आज अ, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे जे जे प्रश्न घेऊन लढत आहात त्याविषयी काय सांगाल?
प्रथम आपण माझी जी बाईट घेत आहात, मुलाखत घेत आहात, त्याबद्दल आपला मी जावळे संचार याचा आभारी आहे. जावळे साहेबांनी माझा विचार, आवाज, विचार जो आहे हा सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. माझं नाव गणेश वायफळकर, मी राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा कोषाध्यक्ष आहे. लोकांचे प्रश्न जे आहेत ते स्थानिक एस टी कर्मचाऱ्याचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याकामी आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु पेन्शनसाठी पेन्शन वाढवून देऊ या पेन्शनचं काही फायदे करून देऊ यासाठी एस टीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये वेगवेगळ्या संघटना स्थापन झालेल्या आहेत. मुळात एस टी महामंडळामध्ये आम्हाला जी पेन्शन मिळते ती फार तुटपुंजी मिळते. त्याचं नाव आहे ई पी एस पंच्याण्णव. आम्ही ई पी एस पंच्याण्णव या पेन्शन धारकामध्ये आम्ही ज्या वेळेला दिल्लीला गेलो होतो त्यावेळेला आम्हाला असं निदर्शन आलेलं आहे, असं आम्हाला कळून चुकलेलं आहे की आम्ही एस टी महामंडळामध्ये जी संघ हे आहे राज्य परिवहन महामंडळ हेच ॲक्च्युली त्यात नोंद नोंद नाही आहे, म्हणजे आमचं नाव ह्या यादीमध्ये नाही आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आम्ही एक्सक्लुडेड आहोत, एस टी महामंडळाला पेन्शनचा कायदाच लागू नाही आहे. अशा तऱ्हेचं जेव्हा दिल्लीने आम्हाला सांगितलं त्यावेळेला आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सरकारने एस टी महामंडळाला एक पत्र दिलेलं आहे की आपण एक्सक्लुडेडमध्ये आहात, त्याच्यामुळे आपण जो प्रशासन शुल्क असेल तो आपण भरू शकत नाही, तुम्हाला तो कायदा लागू नाही आहे. जे एकशे बावन्नला जो कायदा झाला, पेन्शनचा कायदा झाला एकोणीसशे बावन्नचा, तो एस टी महामंडळाला लागू नाही आहे अशा तऱ्हेचं त्यांचं वक्तव्य होतं. आणि महाराष्ट्र सरकारने एक पत्र दिलं आहे स्पष्टपणे की तुम्ही जे प्रशासन शुल्क जे आहे ते तुम्ही भरू नका, त्यामुळे एस टी महामंडळ ते पैसे भरत नाही आहे. आणि पैसे न भरल्यामुळे ज्या वेळेला पेन्शन कार्यालयामध्ये कमिशनरना आम्ही जेव्हा भेटलो, पेन्शन आयुक्तांना जेव्हा भेटलो, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही फुकटचं कामं का करायची, आम्ही तुमचे जे पैसे घेतो, तुम्हाला जे पेन्शन देतो, त्याबद्दल तुम्ही मला पैसे भरले पाहिजेत. मग ही ह्या गोष्टीला आम्ही जेव्हा सुरुवात केली की आमच्या लोकांना जवळजवळ पाच वर्ष झाली, सात वर्ष झाली पेन्शन सुरू होत नाही आहे, तेव्हा आम्हाला कळलं की काही ना काही त्याच्यामध्ये गोम आहे. जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा आम्हाला कळलं की एस टी महामंडळामध्ये जो पासवर्ड आहे तो पासवर्डसुद्धा ह्यांना कोणाला माहीत नव्हता. मग तो पासवर्ड जो कोण आहे तो दिल्लीवरून पासवर्ड घेऊन वगैरे पेन्शनला आम्ही सुरुवात केलेली आहे. पेन्शन कायदा पेन्शन कायदा आम्हाला लागू नसल्यामुळे आज एस टी कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शनसाठी फॉर्म भरायला लागतो, तो फॉर्म आम्ही भरू शकत नाही आहे. टी व्हीवरती, व्हॉट्सअपवरती, यूट्यूबवरती चॅनेल फिरतात आहेत की पेन्शन आम्ही वाढून घेऊ, पेन्शन वाढ आम्हाला साडेसात हजार पाहिजे, वरती डी ए पाहिजे, आम्हाला कोश्यारी कमिटीचा अहवाल लागू पाहिजे, आम्हाला नऊ हजार पाहिजे.
बरं साहेब, कोश्यारी कमिटीचा जो अहवाल आहे तो एस टी कर्मचाऱ्याला लागू होईल असं वाटतं तुम्हाला?
कोश्यारी कमिटीचा अहवाल जो आहे हा ई पी एस पंच्याण्णव यासाठी तो बनवला गेलेला आहे. काँग्रेसची सत्ता असताना ज्या वेळेला बी जे पीच्या बी जे पीच्या विरोधी पार्टीमध्ये बसले होते, त्यांनी जो आवाज उठवला होता तेव्हा जी कमिटी स्थापन केली होती त्या कमिटीमध्ये भगतसिंग कोश्यारी भ भगतसिंग कोश्यारी हे त्याचे अध्यक्ष होते, म्हणून त्याला कोश्यारी अहवाल म्हणतो. त्यात जावडेकर साहेबसुद्धा होते. त्या त्यांनी त्यातमध्ये सुधारणा दिलेल्या आहेत, म्हणजे विरोधी पार्टीमध्ये असताना सुधारणा दिल्या आहेत की इतके इतके मिळाले पाहिजेत. तर काय मिळायला पाहिजेत, तर आम्हाला कमीत कमी तीन हजार. कधी झालं हे? एक सप्टेंबर चौदामधली गोष्ट आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की S T E P S पंच्याण्णव ज्यांना लागू आहे त्यांना कमीत कमी तीन हजार पेन्शन आणि त्यावरती डी ए मिळाला पाहिजे, हे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी ज्यावेळेला हे देतो सांगताना त्यांनी त्या पेन्शनमध्ये वाढ केलेली आहे. आम्हाला पेन्शन पूर्वी सहा हजार पाचशे, म्हणजे पूर्वी जायचं म्हटलं तर पाच हजार होती, नंतर मग ती सहा हजार पाचशे झाली आणि सहा हजार पाचशेवरती पाचशे एकेचाळीस कपात होत होती. परंतु भगतसिंग कोश्यारीमध्ये त्याच्यामध्ये वाढ सुचवली गेली आणि आम्हाला कमीत कमी प पगार पंधरा हजार गृहीत धरून, म्हणजे पंधरा हजारच्या वरती जर असेल तर त्याला पेन्शन कायदा लागूच होणार नाही आहे, म्हणून पेन्शन बंद केली गेली. आणि पंधरा हजारच्या आत प पंधरा हजारपर्यंत असेल त्यांना पंधरा नाही पंधरा हजार जे आहे विषय कसं आहे की ज्यांचा एस टीमध्ये लागताना पंधरा हजार बेसिक असेल, पे आणि डी ए पंधरा हजार असेल तर त्यांना तो कायदा लागू नाही आहे, अशा तऱ्हेचं त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. आणि पंधरा हजार जे बेसिक आहे,
पर्यंत
हां पंधरा हजारच्या पर्यंत बेसिक असेल तर त्यांना पाचशे केस कपात करायची सांगितलं होतं. ते पंधरा हजारच्या वरती बाराशे पन्नास झालं, आठ पॉईंट तेहतीसप्रमाणे बाराशे पन्नास झाले. आणि आठ पॉईंट तेहतीस नंतर वन पॉईंट वन सिक्स जो आहे जो ह्याच्यामध्ये पी एफमध्ये जमा होतो आणि वन पॉईंट वन सिक्स जो आहे तो सरकारने त्यामध्ये भरायचा आहे, म्हणजे भारत सरकारने त्यामध्ये वाटा टाकायचा आहे त्यांचा वन पॉईंट वन सिक्स, तोही ते टाकत नाही आहेत. सहा हजार पाचशे हे बेसिक गृहीत धरून पाचशे एक्केचाळीसची कपात होत होती. त्यावेळेला सरासरी बेसिक जे होतं ते बारा महिन्याचं पकडलं जात होतं, परंतु कोश्यारी कमिटीमध्ये वाढ झाली, पंधरा हजार बेसिक पकडून बाराशे पन्नास ही कपात त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. त्यावेळेला सरासरी बेसिक जे आहे कर्मचाऱ्यांचं ते पाच हजार गृहीत त्यांनी धरलं, पण पाच पाच वर्षाचं गृहीत धरलं आणि पाच वर्षाचं ते सरासरी पकडल्यामुळे कमीत कमी अडीच अडीच वर्षाची त्याची बेसिक जे आहे ना ते कमी झालं, म्हणजे पेन्शन कमी मिळायला सुरुवात सुरुवात झाली. एस टी कर्मचाऱ्याला पेन्शन सुरू होत नाही त्याचं बेसिक कारण काय, तर ज्या पूर्वी ज्या वेळेला एस टीमध्ये पेन्शन पी एफचं सुरू झालं त्यावेळेला बारा पंचावन्नला सगळे पैसे जात होते, परंतु नंतर त्या एस टी महामंडळामध्ये विस्तार झाला, वेगवेगळे विभाग तयार झालेत आणि काम कामाचा व्याप वाढला. त्यामुळे प्रत्येक विभागामध्ये त्यांना पेन्शन विभागाकडून नंबर घेऊन त्यांना ती पेन्शन सुरू करण्याचं काम चालू झालं होतं. म्हणजे प्रत्येक विभागाने पैसे कपात करायचे आणि भरायचे आहेत. आता ते पैसे भरल्यानंतर मध्यवर्ती कार्यालयाने जो बाराशे पंचावन्न नंबर दिला होता त्या नंबरला हे पैसे भरले जात नाही, त्याच्यामुळे मध्यवर्ती जे पेन्शन ऑफिस होतं त्या ठिकाणी आपली जी भरण्याची अमाऊंट होती ती शून्य होती. त्यामुळे पेन्शन पेन्शन कायद्यामध्ये पैसे नसल्यामुळे ते देत नव्हते. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी झाली, म्हणजे पैसे न भरल्यामुळे हा प्र परिणाम पहिला झाला, पैसे शुल्क भरलेलं नाही ही एक चूक झालेली आहे. आणि तिसरं असं आहे की एस टी महामंडळामध्ये मुंबई विभागामध्ये हे प्रश्न जास्त जिव्हाळ्याचे झालेले आहेत किंवा ते दगदीचे झालेले आहेत. मुंबई विभागामधून हे पालघर विभाग जेव्हा झालं ते ठाण्यामधून झालं. पूर्वी ठाणे हा मोठा विभाग होता, ठाण्यामधून पालघर विभाग निर्माण झाला. परंतु पालघर विभाग जेव्हा पालघर विभागातून जेव्हा मुंबई विभाग झाला तो मुंबई विभाग वेगळा झाला, त्याच्यामध्ये पा रायगडचे दोन डेपो आलेले आहेत, म्हणजे मुंबई आगार, परळ आगार, कुर्ला नेरूळ आगार, पनवेल उरण आगार. पण मध्यंतरी काय झालं की मुंबई विभाग बंद करायच्या मूडमध्ये म्हणा किंवा त्या त्यांचा विचार बदलल्यामुळे त्यांनी काय केलं की पनवेल आणि उरण हे दोन डेपो त्यांनी रायगड विभागाला पाठवून दिले. त्यामुळे काय झालं की ह्या डेपोमध्ये कर्मचारी जे काम करत होते ते सर्व सर्व कर्मचारी रायगड विभागाला जॉईन झाले. नंतर काही कालावधीनंतर म्हणजे पाच ते सहा महिन्यानंतर पुन्हा पुन्हा मग अकरा महिन्यानंतर ते पुन्हा सगळे कर्मचारी पुन्हा मुंबई विभागामध्ये आलेले आहेत.
अकरा महिने
आणि ते तिकडे आल्यानंतर एस टी महामंडळाने परिपत्रक काढलं होतं की जे कर्मचारी एकदा बदलून दुसरीकडे गेलेत आणि त्या विभागातून बदली करून परत पुन्हा जर आपल्या मूळ आगारात जर आले, तर मूळ विभागात जर आलेत तर त्यांचा नंबर तोच ठेवायचा. तर त्यांचा नंबर त्यांनी तोच ठेवला होता. पण जोपर्यंत मॅन्युअली होतं किंवा हाताने काम करत चाललं होतं तो पण ठीक होतं. पण जेव्हा कॉम्प्युटरला जेव्हा नंबर कळलं की माझा नंबर समजा एखादा उदाहरणार्थ शंभर नंबर माझा होता आणि मी जेव्हा प पनवेलवरून रायगडला जॉईन झालो, म्हणजे मी पनवेललाच काम करत होतो, पण हे डेपो जेव्हा तिकडे रायगडला जॉईन झाले तेव्हा त्या लोकांनी माझा नंबर बदलला. परंतु तिकडून त्यांनी माझी प परत हे ते दोन डेपो जेव्हा परत मुंबई विभागात जोडले गेलेत तर पुन्हा ह्या लोकांनी माझा नंबर शंभर केला. तर कॉम्प्युटरला शंभर नंबरवरती माझे पैसे एकदा गेल्यानंतर दुसरे पैसे जात नाही आहेत.
दोन सर्व्हिस
त्याच्यामुळे दोन सर्व्हिस डबल दाखवली जाते आणि रायगडची तीन सर्व्हिस झालेत. मग तीन तीन वेळा त्यांचा यू एन नंबर त्या क्रिएट करायचा असतो आणि ते करून ते जॉईन करायचं असतं. परंतु एस टीने पैसे न भरल्यामुळे न भरल्यामुळे त्या आयुक्त लोकांनी आपल्याला ह्या चुका म्हणजे एस टी महामंडळ झालेल्या चुका ज्या आहेत त्या चुका धारेवर धरत त्यांनी काम काम बंद काम करायला त्यांनी थांबवलं आहे.
काम बंद.
आणि जे पैसे कर्म एस एस टी भरले गेलेले आहेत परंतु ते काय शून्य दाखवतात. त्यामुळे त्यांनी त्यांचं म्हणणं काय की जे क्लिअर आहे ते मी करतो, पण ज्यांच्या चुका झालेल्या आहेत, मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यांचं नाव चुकलं असेल, केवायसी झाली नसेल किंवा एखाद्या कर्मचारी असा आहे की ज्याची केवायसी झालेली नाही आहे, रिटायर झालेला आहे पण तो एक्सपायर झालेला आहे. आता एक्सपायर झालेल्या माणसाच्या नंतर उद्या भविष्यामध्ये आधार कार्ड चुका निघाल्यात.
तुम्ही वायफळकर साहेबाबरोबर रात्रंदिवस फिरत असता, कर्मचाऱ्याचे प्रश्न घेऊन जात असता, तर ही पेन्शन चालू होण्यामध्ये ज्या अडचणी आहेत, काय अडचणी आहेत नेमक्या?
नमस्कार आणि धन्यवाद विचारल्याबद्दल. ॲक्च्युली काय आहे की सुरुवातीला ज्यावेळेला एखादा कर्मचारी कामावर असतो तर त्याला फक्त त्याच्या पगारातनं वजाती होते हे त्याला कळत असते. त्याला हे माहीत नाही की माझी वजात कुठ माझ्या जागेवर जाते की नाही वगैरे, ह्या ज्या गोष्टी ज्या असतात ह्या कळत नाही. आता ज्यावेळेला ह्याने ह्याच्या अगोदर मॅन्युअल होता, मॅन्युअल म्हणजे हाताने सगळं ते लिहून पेन्शन मिळ मिळाली जात होती. त्याच्यानंतर पी एफ ऑफिसने सुश हे म्हणजे क कॉम्प्युटरायझेशन झालं आणि कॉम्प्युटरायझेशन झाल्यानंतर नावं आणि वगैरे सगळे ते इंग्लिशमध्ये आली आणि आपल्याकडे मराठीचं हे वप असल्यामुळे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्या अर्ध्याहून जास्त सगळ्या किंवा सगळ्यात जा सगळ्याची सगळीच नावं मराठीमध्ये आपली सर्व्हिस बुक वगैरे सगळी मराठीमध्ये लिहिली जात होती. आणि ते ज्यावेळेला ट्रान्सफर झाली आणि इंग्लिशमध्ये केले गेले तर त्यावेळेला आम्ही तिथे चेक करायला गेलो नाही, म्हणजे कर्मचारी म्हणून तो चेक करायला गेला नाही. ज्या वेळेला गणेश वायफळकरची स्पेलिंग, वायफळकर ही स्पेलिंग वायफळकर जे लिहितात ती वेगळी आहे, आधार कार्डवर वेगळी आहे, पॅन कार्डवर वेगळी आहे. त्यामुळे काय होतं की जे तुम्हाला ज्यावेळेला आम्ही आधार पेन्शनच्या क्लेम भरला जातो तेव्हा तो इमिजिएटली रिजेक्ट होतो. त्यामुळे ती एक हा एक विषय महत्त्वाचा आहे की माणसांची नावं की म्हणजे त्यावेळेला के वाय सी झाली नव्हती आणि त्यावेळेला जेव्हा निवृत्त कर्मचारी संघटनेने ह्या गोष्टीचा लक्षात आणून दिलं तर मग एस टीने सरसकट के वाय सी केले. त्यातही अजूनही म- बहुतेक मला वाटतं हजार दोन हजार लोकांची बाकीच आहे अजून के वाय सी व्हायच्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. आणि त्या के वाय सी न झाल्यामुळे लोकांचे ते अनयुनिट म्हणजे रिजेक्ट होतात क्लेम. त्याच्यानंतर काय होतं की काय काय वेळेला डबल नंबर जातात की एखादा कर्मचारी असतो, त्याचा बाराशे पन्नास नंबर आहे आणि त्याच नंबरचा एक माणूस अ, याच्यामध्ये असतो विदर्भामध्ये, त्याचा पण बाराशे पन्नास नंबर. हे दोन नंबर एकसारखे दिसल्यामुळे ते कॉम्प्युटरला इमिजिएटली क्रॅश केला जातो आणि कॉम्प्युटर ते थांबवतो की बाबा हे द- हा व्यक्ती अ, आणि तो व्यक्ती रिटायर होऊन ऑलरेडी पेन्शन घेऊन मोकळा झालेला असतो आणि ह्या जो नवीन माणूस ज्याचे बाराशे ॲक्च्युली त्याचा नंबर बाराशे एकोणपन्नास असेल तो चुकून बाराशे पन्नास दिसला जातो. आणि हे जे काही अ, अडचणी आहेत त्यामुळे हां हां.
या ज्या अडचणी आहेत त्या ब- सोडवण्याला फार कॉम्प्लिकेटेड आहेत.